नमस्कार, मी विनया. आपलं स्वागत आहे PCMC न्यूजच्या आजच्या ठळक बुलेटिनमध्ये. पाहूया आजच्या महत्त्वाच्या बातम्या. पिंपरी चिंचवड महापालिका करसंकलन विभागातील घोटाळ्यावर कारवाई शून्य. चौकशी अहवाल सादर झाल्यानंतरही करसंकलन विभागातील गंभीर अनियमिततेवर पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्तांनी कोणतीही कारवाई न केल्यामुळे दोषींना अभय मिळाल्याची चर्चा रंगली आहे. हिंजवडीतील नामांकित बिल्डर्सवर शासकीय दणका. गोदरेज प्रॉपर्टीज, VTP reality आणि गेरा डेव्हलपर्स या मोठ्या बांधकाम व्यावसायिकांना नियमबाह्य कामामुळे नोटिसा बजावण्यात आल्यात. कचरा व्यवस्थापन, राडारोडा आणि अपघातांवरून ही कारवाई करण्यात आली आहे. PMRDAने 6830 कोटींचे भूखंड महापालिकेला परत मागितल्याने खळबळ. महानगर आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे यांनी PMRDAने महापालिकेला दिलेले सुमारे 278 हेक्टर क्षेत्रफळाचे भूखंड महापालिकेकडून परत मिळावेत अशी मागणी केली आहे. पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचे रिकामे भूखंड महापालिकेला देण्यात आले होते. PMRDAने ते भूखंड परत मागितल्याने शहरभर चर्चेला उधाण आलंय. पिंपरी चिंचवडकरांसाठी म्हाडाची 6168 घरांची लॉटरी. पिंपरी चिंचवड शहरात म्हाडाच्या परवडणाऱ्या किमतीच्या तब्बल 6168 घरांची सोडत जाहीर झाली आहे. 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. महापालिकेच्या अंदाजपत्रकात नागरिकांचा विक्रमी सहभाग. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या 2026-27च्या अंदाजपत्रकासाठी नागरी सहभाग उपक्रमात यंदा 2700हून अधिक नागरिकांनी अभिप्राय आणि सूचना नोंदवल्यात. महिलांच्या पुढाकारांनी विक्रमी सेवा कर वसुली. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या झोपडपट्टी निर्मूलन विभागाने महिलांच्या मदतीने 76 लाखांहून अधिक सेवा कर वसूल करून विक्रम प्रस्थापित केलाय. एकाच कॉलवर समस्या सोडवणार, वन कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांनी नागरिकांच्या समस्या एका कॉलवर सोडवण्याचा उपक्रम सुरू केलाय. नागरिक
7575981111.
क्रमांकावर फोन करून त्यांच्या तक्रारी नोंदवू शकतात. मोशीतील संभाजी महाराजांच्या शिल्पास रविवारी ऐतिहासिक मानवंदना. मोशीजवळील बोऱ्हाडे वस्ती इथं छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य शिल्प साकारलं जात आहे. रविवारी दुपारी 3000 ढोल आणि 1000 ताशांच्या दणदणाटात मानवंदना दिली जाणार आहे. आमदार महेश लांडगे यांनी या सोहळ्याचं आयोजन केलंय.
डॉक्टर CP Radhakrishnan झाले देशाचे 15वे उपराष्ट्रपती. महाराष्ट्राचे माजी राज्यपाल डॉक्टर CP Radhakrishnan यांनी आज उपराष्ट्रपती पदाची शपथ घेतली. माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर ही निवडणूक पार पडली होती. पिंपरीत लवकरच नवा पदपथ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते इंदिरा गांधी उड्डाण पूल या मार्गावरील अतिक्रमणं पावसानंतर हटवून पदपथ तयार केला जाणार आहे. 10वीच्या परीक्षेचे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तारखा जाहीर. फेब्रुवारी मार्च 2026 मध्ये होणाऱ्या शालांत परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज 15 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर 2025 दरम्यान भरता येणार आहेत. तर या होत्या आजच्या PCMC न्यूजच्या ठळक बातम्या. शहरातल्या ताज्या अपडेट्स आणि महत्त्वाच्या स्थानिक घडामोडींसाठी आमच्यासोबत रहा. मी विनया, आता पुन्हा भेटूयात सोमवारी. नमस्कार.